shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोनं चांदी नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण ही 10 रुपयाची वस्तू प्रत्येकाने आपल्या घरी खरेदी करून आणायची. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला घेऊन यायची, कोणत्या वेळेमध्ये घेऊन यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू मी तुम्हाला खरेदी करून घेऊन यायला सांगणार आहे ती आपल्याला अक्षय तृतीयेच्याच दिवशी खरेदी करून आणायचे आहेत, कारण अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी आपण ज्या पण वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणतो त्या अक्षय पुण्य आपल्याला देत असतात. ह्या ज्या पण वस्तू आपण आपल्या घरी खरेदी करून आणणार आहेत या सर्व लक्ष्मीकारक मानल्या जातात. या वस्तू आपल्या घरी घेऊन आल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आल्यावर आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. या वस्तू खरेदी करण्यापूर्वी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर हळद आणि एक तुळशीपत्र टाकायचं. असं ह्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत किंवा राखाडी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि तसेच श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा ही करून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला घरी घेऊन यायची आहे ते म्हणजे कापूस. ज्या कापसाने आपण दिव्याला वाती लावतो तो कापूस अगदी 10 रुपयाचा का होईना तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायचा. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापसाला खूपच महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी कापूस खरेदी केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती आणि शांती ही वाढत जाते आणि आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगतीही व्हायला लागते. हा कापूस खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला या कापसाच्याच वाती तयार करायच्यात आणि याने दिवा हा तयार करायचा. असा हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. पुढची वस्तू म्हणजे सेंदव मीठ. या दिवशी सेंदव मीठ खरेदी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. भौतिक सुखाचा कारक ग्रह हा शुक्र आहे, तसेच मानसिक शांती देणारा चंद्रग्रह.
हे दोन्हीही ग्रह जे आहेत ते सेंधव मिठाच्या संबंधित आहेत आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण सेंधव मीठ खरेदी केलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्तीही वाढत जाते. तसेच आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आता हे सेंधव मीठ आपल्या घरी आणल्यानंतर त्या मिठाला आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवसापासून आपण हे मीठ जे आहे ते आपल्या स्वयंपाकामध्ये वापरू शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशीच आपल्याला या सेंधव मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. पुढची वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळ्या मोहरीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही पिवळी मोहरी खरेदी करून आणली तर सोने आणि चांदी खरेदी केल्या एवढं आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. ही पिवळी मोहरी आपल्या घरी आणल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. ही पिवळी मोहरी घरी खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये ठेवायची आहे देवघरामध्ये आणि तिची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तिला आपल्याला डब्बीमध्ये भरून ठेवायची. ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. या दिवशी पितळेची भांडी खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही भांडी आपल्या घरी खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती आणि अन्न वाढतं. पुढची वस्तू म्हणजे कवडी. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली आहे, त्याचप्रमाणे कवड्यांची उत्पत्ती सुद्धा समुद्रमंथनातूनच झाली आहे. म्हणून माता लक्ष्मीला कवड्या ह्या अतिशय प्रिय आहेत आणि अशी ही कवडी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी खरेदी करून आणल्यानंतर माता लक्ष्मीला अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच कवडी ही नकारात्मक शक्ती दूर करण्याकरता सुद्धा खूपच उपयुक्त मानली जाते. जर तुमच्या घरामध्ये वारंवार आर्थिक समस्या निर्माण होत असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी 11 कवड्या ज्या आहेत त्या खरेदी करून घेऊन यायच्या आहेत. एक लाल रंगाच्या कपड्यावर आपल्याला या 11 कवड्या ठेवायच्या, त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. संपूर्ण दिवसभर ह्या कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या आणि संध्याकाळी 6 वाजल्यानंतर आपल्याला त्या कवड्यांची जी पोटली आहे ती तिकडनं उचलायची आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, कपाट असो किंवा तिजोरी असो, त्यामध्ये आपल्याला ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. तसेच आपल्या घरावर माता लक्ष्मीची सुद्धा विशेष कृपाही होत असते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी शंखाच्या खरेदीला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्याप्रमाणे कवड्या हा माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्याचप्रमाणे शंख हा श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदत मिळते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण धनेसुद्धा खरेदी करायचे आहेत. धन्यांना साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण आपल्या घरी धने घेऊन आले तर साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आले एवढं पुण्य प्राप्त होतं. आपल्याला धने आणल्यानंतर एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि त्याची पूजाही करून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी ह्याच्यातले जे धने आहेत ते काही धने जे आहेत ते आपल्याला एका कुंडीमध्ये टाकायचे आहेत आणि त्यापासून आपल्याला कोथिंबीर उगवायची. असं म्हटलं जातं जर कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये उगवली तर समजून जा माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. पुढची वस्तू म्हणजे चणाडाळ. चणाडाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं आणि अक्षय तृतीया हा श्रीहरी विष्णूंना समर्पित असा दिवस आहे. तर या सर्व वस्तू सोन्याही पेक्षा मौल्यवान वस्तू आहेत. ह्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. जर धनाची देवी आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.